देवदासी जोगती तृतीयपंथीय व्यक्तींना भिक्षा मागण्यास आडकाठी करण्याची आणि त्यांना मारहाण करून घरावर दगडफेक करण्याची घटना कळंबा परिसरात घडली आहे. या प्रकरणी सुहासिनी आळवेकर यांनी करवीर पोलीस आणि पोलीस अधीक्षकांकडे लेखी स्वरूपात तक्रार दिली होती. त्या आधारे आज गणी लोखंडे, हिना गाडेकर, सुंदरी कांबळे, शालू पाटील यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली. Kolhapur आतील अनेक तृतीयपंथीय जोगवा आणि भिक्षा मागून उदरनिर्वाह करतात. या तृतीयपंथीयांना देखील गटबाजीचं ग्रहण लागलंय. त्यातूनच सुहासिनी आळवेकर या तृतीयपंथीयाला गेल्या महिन्यापासून गणी लोखंडे, हिना गाडेकर, सुंदरी कांबळे, शालू पाटील यांच्याकडून वारंवार त्रास होऊ लागला. जीवाच्या भीतीनं त्यांनी करवीर पोलिसात या संशयितांच्या विरोधात तक्रार दिली होती. तसंच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या कार्यालयाकडे देखील अर्ज केला होता. त्याची दखल घेऊन आज करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी तक्रारदार आणि संशयितांना बोलावून घेतलं. त्यांचं म्हणणं ऐकून अखेर गणी, हिना, सुंदरी आणि शालू यांच्यावर कारवाई केली.